नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला आज तुम्हाला ड्रायफ्रुट्स मार्केट दाखवते. इकडून आले, आता इथेच अच्छा आहे. ड्रायफ्रुट्स. अंजीर कसे किलो आहे?
बारह सौ रुपये किलो है, चौदह सौ है, सोलह सौ, ये चौदह सौ है, सोलह सौ है.
हे अंजीर कसे किलो आहेत?
अठराशे, सोळाशे, बाराशे.
अठराशे, सोळाशे.
अंजीर एक किलो, खारीक एक किलो.
हा सोळाशे आहे.
पहिला बाराशे.
हा जो अक्रोड आहे याच्यामध्ये तुकडा अजिबात नाही आहे, तो सोळाशे रुपये किलो आहे. हे संपूर्ण ड्रायफ्रुट्स मार्केट आहे. इथे तुम्ही कोणत्याही दुकानात गेलात तर तुम्हाला रेट हा सगळीकडे सेमच असणार. म्हणजे जी क्वालिटी आहे, अंजीर म्हणा, अक्रोड म्हणा, बदाम म्हणा, तर ज्या क्वालिटीची आहे त्या क्वालिटीचा रेट हा सर्व दुकानांमध्ये सेम असतो. त्याच्यामुळे जास्त काय मी फिरत नाही बसत इथे. अक्रोड घेतले, बदाम घेतले, त्याच्यानंतर पिस्ता घेतला आणि अंजीर घेतले. हे कितीच आहे ते? हॅ, वीस वीस रुपयाला मिळतं. फिफ्टी क्रॉफर्ड मार्केटला.
ड्रायफ्रुट्स मार्केट एक साईडला आणि मग त्याच्या बाजूलाच एकदम हे फ्रुट्स मार्केट आहे.
कसं आहे बॉक्स हा? चारशे बॉक्स. फ्रुट्स मार्केट. कसे आंबे आहेत हो? किती? पाच डझन पंचवीस. चेरीचा बॉक्स कसा आहे?
बाटा प्राइस लगा है.
ए हे ॲप्रिकॉट आहेत का? कसा बॉक्स आहे? चांगले आहेत का? आंबे आंबे. कसा हो बॉक्स? कसं डझन आहे? सांगत नाहीत बाबा.
इथे मार्केटमध्ये आपण व्हिडिओ बनवतो, त्यामुळे या लोकांना वाटतं की आपण घेणार नाही आहोत, त्याच्यामुळे ते लोक आपल्याकडे जास्त लक्ष देत नाहीत आणि आपल्याला जास्त रेट पण सांगत नाही सहसा.
ए चेरीचा डबा कसा लावणार सांग ना.
हो गया, अभी कितना दूं?
आता तीनशे बोललास, लगेच साडेतीनशे झाला. चारशे बोललास, तीनशेला then बोललास ना.
आता हे जे ब्युटीचं सामान मिळतं त्या शॉपमध्ये आले.
रोजमेरी वॉटर आहे कहाँ पे? बघू.